नमस्कार.
आज काय युट्यूबर म्हणून नाही, आज बैलगाडी मालक म्हणून आलाय.
बैल घेऊन आलोय आज.
बर बर. मित्रांनो, अं, नाद आमचा साद महाराष्ट्राचा या चॅनलचा म्हणजे धनाजी पिसाळ यांचा सर्जा दाखल झालाय बघा आज पेडगावच्या मैदानात. काय सांगाल आज कसं काय नियोजन आज सोबत कसं झालं?
नियोजन म्हणजे महाराजांचं म्हणणं होतं की सर्वसामान्य बैल दाखवता, तुम्हाला एक दिवस बैल द्यायचा.
बर.
फोन आला, मग नियोजन नव्हतं कारण सोळा तारखेला तो पळाला होता.
बर.
अं, मग महाराजांचं म्हणलं यात्रा भेटतोय चला, कारण कसं होतंय अं, बैल भेटना ती, म्हणजे चांगली बैल भेटना ती. सर्वसामान्याच्या गायात पायात म्हणल्यावर जरा प्रॉब्लेमच आहे. त्यामुळं वेताळा दादा एक नंबरचा बैल आहे, म्हटलं चला करू नियोजन.
ल- लका तुम्हीच अं, बैल उजेडात आणताय आणि तुम्हीच म्हणताय बैल भेटेना, काय काय विषय नेमका?
आपण सर्वसामान्याची आणतोय ना जरा परत अं, सर्वसामान्यांची आणल्यामुळं मोठीला आपल्या लोक बैल देत नाहीत. आपण कंटिन्यू सारखं मोठ्या लोकांवर टार्गेट म्हणणार.
बर बर.
कसं असतं, आपण गरीब गरीब करून आपण गरीब व्हायची भारी आली.
काय म्हणतात बैलगाडी मालक तरी?
काय नाही वाय, ते कसं होतं, नाही कोण म्हणत नाही आपल्याला, पण अं, ज्यावेळेस येणं जाणं येणं जाणं म्हणजे दहा हजार रुपये खर्च द्यायला लागतो.
बर.
एवढा खर्च द्यायला आपल्याकडे पैसे येते का? बरं, कंटिन्यू एक मैदानाला दहा हजार रुपये समजा सात आठ हजार रुपये त्यांना दिलं तर आपल्याला पाच सहा हजार रुपये तर लागते.
बरोबर.
बारा तेरा हजार रुपये म्हणजे आपल्या एका महिन्याचं कमाई आहे. त्यामुळं
तरी पण सर्जा चांगलं स्पीड दाखवतोय आजकाल, म्हणजे अं,
आता काय झालंय, ज्या ज्या बैलात घातलाय त्या त्या बैलाला कुठल्याच कमी पळाला नाही. ती पण चांगली बैल पळते ती, मला कोणाला नावं ठेवत नाही मी कधीच, कारण सर्वसामान्याचाच बैल येते, आपण पण सर्वसामान्य, पण त्याला बैल पुरणा ही एक वस्तुस्थिती आहे. त्यामुळं पोरं पण मला काय लागली, तुम्ही जरा भाऊ नियोजन करू नका, अं, कारण कसं होतंय, मला पोरं म्हणाले तुम्ही मी माहिती घेताय का असली बैल घालता. मग म्हटलं बाबा तुम्ही करा नियोजन, हा नियोजन चांगलं करू.
चांगलं नियोजन करू शकतो. चालतंय धना भाऊ, आज नक्कीच ही गाडी गुलालात राहील हीच आशा करतो.
धन्यवाद.